नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी.
जरांगेंची लढाई सामाजिक राजकीय नव्हे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. जरांगे यांचे आभार भ्रम पसरविणाऱ्यांना जागा दाखवा, पाथरी जोरदार जाहीर सभा. पाथरी प्रतिनिधींनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार परभणी जिल्ह्यातील पाथरी येथील महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांची आरक्षणासाठीची लढाई सामाजिक आहे, राजकीय नाही, असे मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त करत या लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगे पाटील यांनी भाग न घेतल्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानला आणि या मतदारसंघात मराठा समाजानं आपणास पाठिंबा व्यक्त केल्याच्या विरोधकांनी सुरू केलेल्या अफवा सपशेल खोट्या आहेत. विरोधकांचे हे गैरप्रकार मराठा समाजानं हाणून पाडावेत, विरोधकांना जागा दाखवून द्यावी असं आवाहन देखील केलं. परभणी लोकसभा मतदारसंघ अंतर्गत महायुतीचे उमेदवार तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदे यांची मंगळवारी पाथरीत जोरदार जाहीर सभा आयोजित करण्यात आली. या जंगी सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी शिवसेना अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे आदरणीय सईद खान साहेब, केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड, उमेदवार महादेव जानकर, ज्येष्ठ नेते माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार आशिष देशमुख, माजी खासदार ॲडव्होकेट सुरेश जाधव, डॉक्टर केदार खटिंग, परभणीचे महानगर जिल्हा अध्यक्ष प्रवीण देशमुख, शिवसेनेच्या अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष सईद खान, दादासाहेब टेंगसे, चक्रधरराव उगले आदी जण उपस्थित होते. मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा सरकारनं मार्गी लावला. मराठा समाजास दहा टक्के हक्काचं आरक्षण उपलब्ध करून दिलं, ते सुद्धा ओबीसी किंवा अन्य घटकांना धक्का न लावता, असं नमूद करतेवेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी मराठा समाजाच्या विरोधकांनी सातत्यानं केवळ मतासाठी आणि सत्तेसाठीच वापर केलाय, आरक्षण वगैरे तर कधी दिलंच नाही, हेच तर विरोधक आता हे आरक्षण न्यायालयात टिकणार नाही अशा गप्पा मारू लागले आहेत. विरोधकांनी ते आरक्षण न्यायालयात का टिकणार नाही हे सांगावं, न्यायालयात हे आरक्षण कसं टिकेल हे आम्ही सांगू, असं देखील नमूद करतेवेळी मराठा आरक्षण हे न्यायालयामध्ये सुद्धा टिकलं पाहिजे याची जबाबदारी आमच्या सरकारची आहे. विरोधकांनी कधी कुणबी म्हणून या समाजास एक सुद्धा दाखला दिला का, असा सवाल करत मुख्यमंत्री शिंदे यांनी विरोधकांवर टीकेचे झोड उठवले. एकीकडे चंद्रावर माणसे जाऊ लागली असताना दुसरीकडे स्वतःच्या घरात बसून ऑनलाईन कारभार पाहणाऱ्या मंडळींना आम्ही जोरदार करंटचा झटका दिलाय, एवढा की ती मंडळी आता पायाला भिंगरी लावून गावोगाव फिरू लागली, त्यांच्या गळ्याचा आणि कमरेचे पट्टे सुद्धा निघालेत, असा टोला शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना हाणला.
जाणार रस्ता जो मुख्य रस्ते होते त्याच्यासाठी तुम्ही नगर विकासच्या माध्यमातून पंचवीस कोटी रुपये दिले साहेब. दुसरा विषय, पूर्णा नगरपालिकेला तुम्ही एकोणीस कोटी रुपये दिले, पालम नगरपालिकेला तुम्ही नऊ कोटी रुपये दिले, सोनपेठ नगरपालिका त्याचे तुमच्या माध्यमातून जिल्ह्याच्या प्रत्येक नगरपालिकाला, प्रत्येक रस्त्याला आणि जे मुख्य रस्ता होता ते सोनपेठकर जाणारा, त्याला आठशे कोटी रुपये तुम्ही मंजूर केले.
घरी बसून कारभार करणाऱ्यांनी रस्त्यावर उभे राहून सेवा करणाऱ्यांना शिकवायचा प्रयत्न करू नये असा सुद्धा इशारा दिला.
जे आपला जे वाटा होता त्याच्यामध्ये दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये मंजूर केले. सगळ्यात सेलू पाथरी सोनपेठ परळी रस्ता जाणारा मुख्य राष्ट्रीय महामार्ग, त्याच्यासाठी जे राज्य शासनाचा वाटा जे होता त्याच्यामध्ये ते पैसे पण तुम्ही वर केले. अनेक विषय अनेक विषय तुम्ही वर केले साहेब. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून साहेब, मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तुम्ही आज इथं कमीत कमी मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून तुम्ही परभणी जिल्ह्यामधील पंधरा कोटी जे रुग्ण होते पंधरा कोटी रुपये त्यांना, हो आता एक साईन करून आले साहेब म्हणले, अजून मी साहेब तुमच्याकडून घेणार आहे मी आज. हो, मुख्यमंत्री सहायता निधी आता पण साईन केली साहेबांना, आता व्यासपीठावर, इथल्या व्यासपीठावर साईन केली.
आहेत, बुजुर्ग आहेत, सगळे आहेत. आज मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं चालली आहेत. आज आपल्या देशाचं नाव जगामध्ये पुढे चाललंय आणि म्हणून महिलांसाठी योजना असतील, सर्वसामान्यांसाठी योजना असतील, या योजना राबवण्याचं काम देखील केंद्र सरकार आणि राज्य सरकार करतंय. मगाशी महादेव जानकर आणि आपल्या सईदबाईंनी सांगितलं की आपल्या सरकारने मौलाना आझाद मंडळाला तीस कोटी होते ते पाचशे कोटी रुपये केले आणि सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम केलं. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ते मुख्य प्रवाहात आले पाहिजे, त्यांचा उत्कर्ष झाला पाहिजे. आणि म्हणून केंद्रात मोदीजींनी देखील अनेक योजना मुस्लिम समाजासाठी केलेल्या आहेत. आणि म्हणून काँग्रेसने फक्त या मुस्लिम समाजाला वोट बँक म्हणून वापरलं, गरीब ठेवलं. बोले गरीबी हटाएगा, कांग्रेस बोल रही थी गरीब तो हटा, गरीबी हटी नहीं, गरीब हट गया. लेकिन मोदी जी ने पच्चीस करोड़ गरीबों को ऊपर उठाया, अस्सी करोड़ ऐंशी करोड लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो, जसं राज्य सरकार सर्व समाजाला न्याय देते आहे, सर्व सर्व वर्गाला न्याय देत आहे, आणि म्हणून आम्ही आमच्या सरकारमध्ये देखील बाळासाहेबांच्या वेळेस साबीर शेख होते मंत्री आणि माझ्या सरकारमध्ये अब्दुल सत्तार मंत्री आहेत. आणि म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे एकत्र येऊन या ठिकाणी राज्याचा विकास आपण करतोय. आणि म्हणून फक्त तुम्हाला घाबरवतात, ये ऐसा होगा वैसा होगा, संविधान बदला जाएगा, ये सब झूठ है, चुनावी जुमले हैं. मैं आपको इतना ही बताऊंगा कि ये सईद भाई मेरे साथ है. आज सईद भाई के साथ एक हजार नगर सेवक शिवसेना में आए हैं, उप महापौर आया है, सब आए हैं. तो क्यों आते हो? अब जब जेव्हा सण उत्सव, गणपती, नवरात्री, रमजान, ईद, सगळ्या उत्सवामध्ये आपण पूर्वी बंदी होती, आज आपल्या सरकारने ते बंदी काढून टाकली, लॉकडाऊन हटवून टाकला.